तर आता तुम्ही म्हणसाल सकाळ सकाळ हा स्कूटी घेऊन निघाला कुठे? तर राम राम मंडळी. तर विषय असा होता की मी एक पाटरू घेतलं होतं. बायको म्हणाली तुम्हालाच कसं तर सांभाळते, पाटरू मी नसते सांभाळत, सोडून या. मग काय नाही, ते मी आपलं पाटरं माझ्या साडू पाहुण्याकडे सोडलं. साडू पाहुण्या म्हणला तुमची बायको माझी बायको बहिणी बहिणी आहे, ती नाही सांभाळत मला बी नसती सांभाळत. मी पाटरू इका लावलं. मी म्हणलं तसं करू नका राव, मी आलो पण दोघं मिळून इकून टाकू. काय नाही, घरी गेलो, ट्रॅक्टर घेतलं, व्यापारी काढवले. व्यापाऱ्याने किंमत त्याची फारच कमी केली पाटरू, कारण खराब झालं होतं. तेव्हा पाहुणा म्हणला इकू नका, आई तिकडे देऊन या. मग काय, तिथनं आलो, दुकान उघडलं. मम्मीचा मला दुपारी फोन आला बाजार घेऊन ये. म्हणलं मी ते मग आपलं चुटकीच काम आहे असं.
आता काय मला माहीत आहे कोण सुद्धा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत नाही. ज्याने बघल त्यानं सांगायचं ही बोरं किती होती मग कमेंटमध्ये.